देशातल्या जनतेचा पंतप्रधानांवर संपूर्ण विश्वास असल्याचं बिहार निवडणुकांच्या निकालातून सिद्ध झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भाजपा कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. काँग्रेसनं मत चोरी आणि ईव्हीएम घोटाळ्याचे आरोप केले, मात्र कुठलेही पुरावे सादर केले नाहीत, अशी टीका त्यांनी केली. सर्व सुविधांनी युक्त असलेलं हे पक्ष कार्यालय मराठवाड्यातल्या जनतेच्या समस्या सोडवण्याचं काम करेल, असंही ते म्हणाले. मागच्या काही वर्षात सरकारनं मराठवाड्यात आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक लोकोपयोगी कामं केल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रयत्नांतूनच छत्रपती संभाजीनगर देशाची इलेक्ट्रिक वाहनांची राजधानी बनत आहे, असं त्यांनी सांगितलं.
युतीच्या सरकारने ऑरिक सिटी डीएमआयसी आपण तयार केला, त्याच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर आज एक इंडस्ट्रियल मॅग्नेट तयार झालाय. हजारो कोटी रुपयाची गुंतवणूक तर आलीच, पण त्यासोबत हजारो हातांना काम देखील याच संभाजीनगरच्या भूमिपुत्रांना देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि आता तर देशाचं ईव्ही कॅपिटल हळूहळू म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकलचं कॅपिटल हे छत्रपती संभाजीनगर होत आहे, याचा अभिमान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे. या ठिकाणचे वेगवेगळे मराठवाड्यातले सिंचनाचे प्रश्न असतील, नदीजोड प्रकल्पातून मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करण्याचा प्रयत्न असेल, ही प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून झालेली आहे.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज छत्रपती संभाजीनगरमधल्या श्रीयश आयुर्वेदिक महाविद्यालय, रुग्णालय आणि संशोधन केंद्राच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं. आयुर्वेद ही अतिप्राचीन आणि निसर्गाच्या जवळ जाणारी चिकित्सा पद्धत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भारताच्या आयुर्वेद या सर्वसमाश सर्वसमावेशक चिकित्सा पद्धतीचं आणि योगाचं महत्त्व संपूर्ण जगाला पटलं आहे, असं ते म्हणाले. येणारा काळ हा आयुर्वेदाचा सुवर्णकाळ असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
साधर्म्य ठेवून जी जीवन पद्धती तयार झाली त्या जीवन पद्धतीचा एक भाग म्हणून आयुर्वेदासारखी ही चिकित्सा पद्धती तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते. होलिस्टिक हिलिंग हा जो विचार आहे की संपूर्ण शरीर जे आहे ते शरीर निरोगी झालं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार हा आयुर्वेदामध्ये केलेला दिसतो. आणि म्हणून आज ज्यावेळी आपण मोठ्या प्रमाणात सगळ्या गोष्टी नैसर्गिक असल्या पाहिजे, ऑर्गॅनिक असल्या पाहिजे, आपण प्रदूषणरहित जीवन असलं पाहिजे, वातावरणातल्या बदलाचा आपल्यावर परिणाम होतोय त्यातनं आपल्याला बाहेर पडलं पाहिजे, सस्टेनेबिलिटी असली पाहिजे, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी बोलतो. या सगळ्या गोष्टींचा विचार करणारी संहिता कुठली असेल तर तो आयुर्वेद आहे.